मेंदूच्या मोटर कोर्टेक्समधून एक विद्युत संदेश निघतो. हा आदेश सांगतो, स्नायूंना तयार व्हा. हा संदेश मज्जातंतूंच्या रेषेतून विजेच्या लहरीसारखा वेगाने धावत स्नायूंकडे जातो. न्यूरोमस्क्युलर जंक्शनवर ॲसिटिलकोलिन नावाचे रासायनिक द्रव्य मुक्त होते आणि स्नायूपेशींना जागी करते. स्नायूपेशींच्या झिल्लीवर ही लहर पसरते, टी ट्युब्युलमधून आत घुसते आणि पुढील टप्प्यास तयार करते. सार्कोप्लाझ्मिक रेटिक्युलममधून कॅल्शियम आयन जोरात बाहेर पडतात. तेच या आकुंचनाचा मुख्य संकेत आहेत. ट्रोपोनिन हलते, ट्रोपोमायोसिन बाजूला सरकते आणि ॲक्टिनवरचे दरवाजे उघडतात. मायोसिनचे डोके ॲक्टिनला घट्ट पकडते आणि जोरदार खेच देते. हेच आहे पॉवर स्ट्रोक. हजारो मायोफिब्रिल्स एकत्र खेच घेतात आणि स्नायू बाहेरून घट्ट, मजबूत दिसू लागतात. मेंदूकडून संदेश थांबतो, ॲसिटिलकोलिन तुटून निष्क्रिय होते, आकुंचन थांबायला सुरुवात होते. कॅल्शियम परत साठवला जातो, ट्रोपोमायोसिन पुन्हा ॲक्टिन झाकून टाकते आणि स्नायू शिथिल होतो. स्नायू आता शांत आहे, पण पुढच्या आदेशासाठी तयार आहे.